सोलापूरसह परजिल्ह्यातून मोटारसायकली चोरी करणाऱ्या चोराच्या मुसक्या आवळून त्याच्याकडून 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सौ अपूर्वा राजरत्न इंगळे, राहणार मंत्रीचंड कॉम्प्लेक्स, न्यू बुधवार पेठ या 30 मे रोजी सकाळी 11:30 दरम्यान राज मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूल, जुनी मिल कंपाऊंड इथं त्यांची होंडा ॲक्टिवा MH 13 CE 2984 ही मोकळ्या मैदानात हँडल लॉक करून त्यांचा मुलगा आणि पती समवेत मुलाच्या ॲडमिशन संदर्भात प्राचार्यांना भेटण्यास गेले असता त्यांची ॲक्टिवा मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. दरम्यान या मोटरसायकल चोरी करणाऱ्या अज्ञात चोरट्याचा शोध घेत असताना 27 जुलै रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे सापळा रचण्यात आला. दरम्यान या गुन्ह्यातील मोटरसायकली चोरणारा सराईत आरोपी औदुंबर सुधाकर गुंड, वय वर्ष 25, राहणार मुक्काम पोस्ट डोणगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका उत्तर सोलापूर हा चोरीच्या गुन्ह्यातील मोटरसायकलीसह पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्यास लक्ष्मीविष्णू चाळीच्या कंपाऊंडच्या भिंतीलगत अत्यंत शिताफीनं पकडून त्याची चौकशी केली असता होंडा कंपनीची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा तसंच सदर बाजार पोलीस ठाणे अंतर्गत दाखल गुन्ह्यातील हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस, जोडभावीपेठ पोलीस ठाणे अंतर्गत दाखल गुन्ह्यातील सुझुकी कंपनीची ॲक्सेस, औसा पोलीस स्टेशन, औसा, जिल्हा लातूर इथं दाखल गुन्ह्यातील हिरो कंपनीची पॅशन अशा एकूण 4 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आणि त्याच्याकडून 1,50,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Ajay Padvi, Pravin Chunge, police Naik Shivanand Bhimde, Ayaz Bagalkote, police constable Ajay Chavan, Sudhakar Mane, Atish Patil, Nitin More, Pankaj Ghadge, Krishna Badure, Amol Kharatmal, Vinodkumar Pujari, Vinod Bhatkar, Shashikant Darade, Dnyaneshwar Gaikwad, Arjun Gaikwad, Sachinkumar Lavate, Tausif Shaikh आदींनी पार पाडली.